नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक दीपक चव्हाण आपलं सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर महत्त्वाची काही अपडेट जे आहेत परीक्षेच्या दृष्टीनं देतोय. परीक्षा ऑक्टोबरमध्ये आहे बॅकलॉगची, जे ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. त्यामुळं तुमच्याकडे अजून एक संधी आहे की ज्या विद्यार्थ्यांनी अजून क्लासेस जॉईन केलेले नस नसतील अशा विद्यार्थ्यांनी आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरतून डाउनलोड करायचा आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तो डाउनलोड करायचा आहे. कोर्सवरती आपण पन्नास टक्के ऑफ दिलेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन बॅचेस करायचे असतील त्यांनी ऑनलाईन बॅचेससाठी पन्नास टक्के सूटमध्ये तुम्ही या ठिकाणी बॅच करू शकता. ही शेवटची संधी आहे. त्यामध्ये जे कोर्स आहेत, नवीन अभ्यासक्रम N E P, C B C S आणि ओल्ड तीनही पॅटर्नवरचे एक्झाम्पल टाकलेले आहेत. सोप्या पद्धतीनं मांडणी मांडणी केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी क्वेश्चन सॉल्व करता येईल. त्यासोबत सोप्या भाषेची त्या ठिकाणी वापर केलेला आहे की विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं कमी वेळामध्ये मार्क्स त्या ठिकाणी मिळू शकतात. पासिंग क्रायटेरिया काय असतो, महत्त्वाचे एक्झाम्पल कोणते असतात, हे सर्व त्याच्यामध्ये डिस्कस केलेले आहे. त्यामुळं शेवटची एक संधी म्हणून तुमच्यापर्यंत येतो आहे. ज्यांना काही कोर्स घ्यायचे असेल त्यांनी ॲप्लिकेशनला जा, कोर्स खरेदी करा. काही अडचण असेल तर डिस्क्रिप डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्या ठिकाणी ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आहे, माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, तिथून तुम्ही तो यूज करू शकता. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे, त्यामध्ये नक्की कळवा. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.